भोगावती कारखाना कार्यक्षेत्रातील ऊसाची इतर साखर कारखाने पळवापळवी करत आहेत. त्यामुळे भोगावती साखर कारखाना प्रशासनानं वाढीव दर देण्याचा निर्णय घेतलाय. 28 फेब्रुवारीपर्यंत कारखान्याला येणाऱ्या उसाला प्रतिटन 50 रुपये तर 1 मार्च नंतर प्रतिटन 100 रुपये दरवाढ दिली जाणार आहे, अशी माहिती भोगावती साखर कारखान्याचे अध्यक्ष शिवाजीराव पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. तसंच कारखान्यामार्फत कंपोस्ट खत प्रतिटन 500 रुपये दरानं शेतकऱ्यांना दिलं जाणार आहे. ऊस गळीत हंगाम अंतिम टप्प्यात आलाय. त्यामुळे जिल्ह्यातील अनेक साखर कारखाने दुसऱ्याच्या कार्यक्षेत्रातील ऊसाची पळवापळवी करण्याचा प्रयत्न करत आहेत. ऊसाची पळवापळवी होऊन आपल्या कारखान्याच्या उत्पादनावर परिणाम होऊ नये यासाठी भोगावती सहकारी साखर कारखान्यानं शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. भोगावतीची FRP 3200 रुपये आहे. आता 28 फेब्रुवारीपर्यंत गाळप होणाऱ्या उसाला 50 रुपये जादा दर दिला जाणार आहे, तर 1 मार्च नंतर कारखान्याला येणाऱ्या उसाला प्रतिटन 100 रुपये जादा दर दिला जाणार आहे. भोगावती कारखान्याचे चेअरमन शिवाजी पाटील यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली.
की बाहेरच्या कारखान्यांना ऊस देण्याऐवजी कारखान्याला ऊस देऊन सहकार्य करा, कारण त्यांच्यासाठी आम्ही परत काही नवीन योजना या ठिकाणी जाहीर करतो आहे. त्यामध्ये उद्या 23 तारखेपासून 23 फेब्रुवारी ते 28 फेब्रुवारीपर्यंत ज्या शेतकऱ्यांचा ऊस आपल्या कारखान्याला येईल त्यांना 50 रुपये जादा जे आम्ही मार्चनंतर देणार होतो ते आता 23 तारखेपासूनच आम्ही द्यायचा निर्णय घेतलेला आहे. आणि 1 मार्चपासून आपल्या सभासदांचा जो कारखान्याला ऊस येईल त्याला 100 रुपये जादा दर द्यायचा, मूळ दरापेक्षा 100 रुपये जादा दर द्यायचा आम्ही निर्णय घेतलेला आहे.
ऊस दराबरोबर शेतकऱ्यांसाठी भोगावती कारखान्यानं आणखीन एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. कंपोस्ट खत सभासदांना प्रति टन 500 रुपये दरानं दिलं जाणार आहे, असंही अध्यक्ष पाटील यांनी सांगितलं. कारखाना वाचवण्यासाठी सभासदांनी आपल्या शिवारातील संपूर्ण ऊस भोगावती साखर कारखान्याला पाठवावा असं आवाहन करण्यात आलंय.